ड्रायव्हर लोकांसोबत बोललो.
ए ए कपडे खराब होतील.
एक मिनिट, चला ना, ड्रायव्हर लोकांसोबत बोलूया आपण.
ए, तू लिहिलेस ते पॉईंट सगळे कव्हर करायचे आहेत ना?
कव्हर करायचे ना, ते राहिलेले पॉईंट मी काढले, त्याच्यामधले त्यांना विचारूया आज ह्याच्यातले कुठले कुठले आपण
हा, मग आई आई, त्यांना लिस्ट की आज ह्याच्यातले कुठले कुठले, तर त्यांच्या हिशोबाने ते चालतील. त्यांना सांगा हे पॉईंट आम्हाला कव्हर करायचे आहेत. आपल्याला मग वाटेल ना की बाबा आपल्याला आता स्टॉप आहे, तेव्हा आपण जाऊया.
ऐका आपण. Good morning everyone. So आज आम्ही करणार आहोत राहिलेले आमचे रिमेनिंग साईटसी.
म्हणजे लास्ट डे आमचाच.
सो आज लास्ट डे आहे. सो let's see आज काय काय पॉइंट्स राहिलेत आणि काय काय कव्हर अप होत आहे ते तुम्हाला.
हे आमचे मोठी जुईवाले प्रीती पाटील आणि शिखा पाटील. खूपच दुर्भाग्य आहे, हिला कधी नवरा इथं फिरायला नेत नाही, जास्तीत जास्त पिरवाडी. हाच तो नाराज.
अरे
उनको बता दिए ना, उनके साथ.
वो कुतुबशाही tombs.
हाँ, उनके पीछे
हाँ, उनके पीछे से
हा,
जाते.
हाँ चलेगा.
चलेगा. चला, आता राहिलेले पॉइंट आम्ही पूर्ण करायला निघालेलो आहोत. सो स्टे ट्यून आणि बघत राहा ब्लॉग मध्ये काय काय पॉइंट्स आजच्या हैदराबादचे कव्हर अप होत आहे.
0.5 मध्ये काढतो.
हा, चला. सो फर्स्ट आम्ही आलेलो आहोत कुतुबशाही tombs बघायला. आता हे टॉम्स आहेत, ते आम्ही बघितलेले आहेत आणि फर्स्ट पॉइंट आम्ही कव्हर केलेला आहे. ब्लॉगमध्ये मी थोडंसं शूट टॉम्सबद्दल दाखवलेलं आहे. असे 7 टॉम्स आहेत टोटल, ते कुतुबशाहीमधले आहेत. सो तुम्ही नेक्स्ट जे पॉईंट्स आहेत तेही ब्लॉगमध्ये कंटिन्यू होतील, बघत राहा. हे आहेत ते 7 टॉम्स आणि हे खूप वाईड एरियामध्ये आहेत. सो वन बाय वन करायला खूप वेळ लागतो. तर त्याच्यामध्ये मॅपमध्ये इथे आपल्याला डिस्कवर करून ठेवलेले आहेत कुठे काय काय आहे ते.
सो आम्ही आता आलेलो आहोत नेक्स्ट पॉइंटला, म्हणजे Golconda fort आलेलो आहोत. हा 880 वर्षापूर्वीचा फोर्ट आहे आणि या फोर्टला 5 दरवाजे आहेत, जो की एक दरवाजा राजा येतो, दुसरा सेवकांसाठी, नंतर जे काही कोणी गेस्ट असतील त्यांच्यासाठी वगैरे, असे टोटल 5 दरवाजे इथे आहेत. आणि हा फोर्ट खूप म्हणजे खूप जुना आहे. सो चला
सो आपण बघतोय आता आपण Golconda fort वर आलेलो आहोत आणि या किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे 11व्या शतकात इथे मातीचा एक साधा किल्ला बांधलेला होता आणि त्याच्यापासून हळूहळू एवढा मोठा हा किल्ला उभारलेला आहे. आणि आपल्या इतिहासात, आपल्या शाळेमध्ये आपण इतिहासामध्ये नेहमी शिकायचो या माहितींबद्दल, पण तेव्हा आपण एवढा इंटरेस्ट नव्हता घेतलेला आणि आत्ता आपल्याला या एक एक ठिकाणाबद्दल एवढं माहिती भेटते आणि आत्ता तेव्हा तो शाळेचा इतिहास आठवतो आपल्याला. आणि हा औरंगजेबने सुद्धा हा एकेकाळी किल्ला घेतलेला होता आणि तसाच्या तसा एवढ्या वर्षापूर्वीपासूनचा किल्ला अजूनपर्यंत तसाच्या तसा आहे.
बघा आमचा
पप्पा मला एकटी सोडलीत खाली.
ऍक्च्युली ट्रेकिंग झाली ना.
प्रीती मला पकड.
ट्रेकिंग मोड.
बाबा ऐक, ए मला पकड. शिट यार.
तू मला खाली नेशील, तू मला खाली नेशील.
बस. हे सगळे सुट्टीचे दिवस आहेत, त्याच्यामुळे रश थोडी जास्त आहे, नाही तर एरवी अशी रश इकडे कमी असते. तर आता इयर एंडच्या सगळ्यांना सुट्ट्या, त्याच्यामुळे जरा जास्त गर्दी आहे आणि खूप सुंदर वाटतंय. मस्त आहे Golconda fort, तुम्ही नक्की विजिट द्या कधी हैदराबादला आला असाल तर.
नेक्स्ट आम्ही आता बघायला आलो chowmohalla palace आणि इथे एंट्री तिकीट आहे. सो आम्ही एंट्री तिकीट घेतलेलं आहे आणि आता आम्ही हा सुंदर असा पॅलेस बघतोय. एका राजाचा हा पॅलेस होता आणि युद्ध वगैरे त्या याच्यामध्ये वापरले जाणारे शस्त्र सगळे या पॅलेसमध्ये आहेत. या राजाच्या गाड्यासुद्धा आहेत विंटेज. हे त्या काळातले पैसे आहेत, ते व्यवस्थित इथे फ्रेम करून ठेवलेले आहेत. त्या जमान्यातले, त्या शतकातले हे जे पैसे आहेत, या करन्सी आहेत, त्या इथे डिस्प्ले करून ठेवलेले आहेत. आणि हा पॅलेस पहिला कसा होता ते सुद्धा इथे दाखवलेलं आहे. हे बघा, हे शस्त्र आहेत, ते युद्धाच्या काळात यूज व्हायचे. हा जो राजा होता तो हे सगळे शस्त्र यूज करायचा.
त्या युद्धाच्या काळामध्ये. सो इथे सगळ्या वस्तू व्यवस्थित ठेवलेल्या आहेत. इतक्या प्रचंड युद्धाचं सगळं शस्त्र आहेत की आम्ही फक्त बघतच बसलेलो. इतकं सुंदर आणि इतकं छान आहे, पूर्ण ऐतिहासिक आहे. आणि हे तुम्ही बघताय, हे जे कबर्ड आहेत, हे कबर्डसुद्धा, एक कबर्डसुद्धा जरी 10 जणांनी हलवलं तरी हलणार नाही, इतकं मजबूत असा कबर्ड आहे. आणि हे युद्धाच्या वेळेस जाताना तो राजा हे जे घालायचा आहे, ह्या त्या वस्तू आहेत. आणि आता पुढे आपण या पॅलेसमध्येच तेव्हा त्यांच्या काळामध्ये वापरल्या जाणाऱ्या कार्स, त्या राजाच्या जेवढ्या कार्स होत्या तेवढ्या ते आपण सगळ्या फ्रेम करून ठेवलेल्या आहेत, त्या पण आपण बघूया आणि कशा आहेत त्या मी तुम्हाला दाखवते. हे बघा, किती सुंदर आणि एवढं मस्त एकदम लक्झरियस कार आहे त्यावेळच्या, एवढं मस्त वाटतात बघायला. आणि आत्ताही या राजाची 8वी पिढी चालू आहे, त्याच्यामुळे हे सगळं व्यवस्थित मेंटेन राहिलेलं आहे. निजाम म्हणून असं नाव आहे आणि ते निजाम यांच्या काळातली ही 8वी पिढी चालू आहे आणि त्याच्यामुळे या सगळ्या वस्तू त्यांच्या आहेत त्या व्यवस्थित जपून ठेवलेल्या आहेत. आणि पर्यटकांसाठी तर खास प्लेस आहे सगळ्या वस्तू आणि व्यवस्थित हे बघण्यासाठी.
खूप फेमस प्लेस आहे आणि गर्दी, आम्ही वेटिंगवर आहोत, खूप सारी गर्दी आहे. चला, आता मी आलेले आहे शॉपिंगला हैदराबादमध्ये आणि तुम्ही बघताय ही पर्ल्सची ज्वेलरी आहे. सध्या तरी माझे 2 पॅन्डल फायनल झाले, ते मी तुम्हाला दाखवते.
काय घेतलं? हे पेंडंट घेतले भैया, ये निकालो, ये वाला.
हे बघ, आता आम्ही आलेला हैदराबादी स्पेशल मिठाई कुल्ला रेडी काहीतरी आहे, ते मी तुम्हाला दाखवते.
पेपर रोल है.
यही है क्या?
ये सब ठीक है అన్న, 15 రోజులు ఉంటుంది కదా.
आता आमचा आजच्या डेचा सगळ्यात लास्ट पॉइंट म्हणजे NTR garden. NTR गार्डनला आम्ही आलेलो आहोत. आता NTR garden explore करणार आहोत. हैदराबादचा खूप मोठा गार्डन आहे हा.
Trisha bye, Trisha bye, Trisha bye, Trisha bye.
आणि आम्ही आलेलो आहोत आता रूमवर आणि फायनली आजचा लास्ट डे आमचा झालेला आहे. आणि आता थोड्या वेळात आम्ही जाणार आहोत फ्रेशन अप होऊन डिनरसाठी. डिनर करून पॅकअप आणि टुमॉरो अर्ली मॉर्निंगची फ्लाईट आहे 6 ओ क्लॉकला. सो आम्हाला इथून ॲटलिस्ट 4 वाजता तरी हॉटेलवरून एक्झिट करायचं आहे. सो आम्ही आता फटाफट डिनर करून येतो आणि भेटूया नवीन अशाच पुन्हा एका व्लॉगमध्ये. आजचा या हॉटेलचा मेनू मी तुम्हाला दाखवते. खूप काही बघण्यासारखं आहे, म्हणजे खूप छान मेनू आहे, है ना? सो चला मी तुम्हाला दाखवते. आज मी दाखवणार नव्हते, बट मेनू बघून मी डिसाईड केलं की तुम्हाला दाखवूया. सो दाखवते. चिकन आहे, इकडे सूप आहे, व्हेज सूप आहे आणि इकडे चिकनचं क्लिअर सूप आहे. आणि त्याच्यानंतर आहे इकडे चिकन लॉलीपॉप आहे ते आणि काजून फ्राईड फिश सुद्धा आहे, मटन आहे, चिकन बिर्याणी आहे, अफरानी पुलाव आहे, त्याच्यानंतर आहे स्टीम राईस, शाही पनीर, मिक्स व्हेज कुर्मा आहे आणि कॅरेट बीन्स, टोमॅटोची डाळ सुद्धा आहे आणि एका साईडला सांबार पण आहे. इथे आहे आपल्याला नूडल्स, सॉसेज, स्वीटमध्ये बेसन लाडू आहेत आणि संदेश म्हणून एक त्यांची काय मिठाई आहे. मिक्स फ्रूट पुडिंगसुद्धा आहे आणि ट्रफल पुडिंगसुद्धा आहे. लेमन टॉर्ट असे आहेत आणि इथे केकसुद्धा असं आहे. अंगुरी रसमलाई आहे. फ्रूट्समध्ये सुद्धा बरंच काय काय आहे. गुलाबजामुन आहे तिथे. इकडे आपण चॅटमध्ये आयटम आहेत सगळे. चॅटमध्ये पाणीपुरी आहे, चॅट आयटम, then हे काय सलाड आयटम आहेत सगळे. सलाड खूप सारी व्हरायटी आहे आणि एक रशियन सलाड आहे हे आणि फिश टमॅटो सलाड आयटम आहे ते सगळे. हे सगळं डाईटवाल्यांसाठी. सो अशा तऱ्हेचं खूप व्हरायटीज ऑफ फूड आहे इथे लेमन ट्री हॉटेलमध्ये. आम्हाला खूप आणि टेस्ट पण खूप छान आहे. आम्हाला स्पेशली फूडमध्ये आम्ही 10 ऑन 10 यांना स्टार देऊ because खूप टेस्टी आहे. या छान आहे.